आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरव्या माठाची भाजी बनवणार आहोत. तर हिरव्या माठाची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो माठाची भाजी घेतलेली आहे. मी ही भाजी हातानेच तोडून घेतलेली आहे आणि छान स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये ठेवलेली आहे. अर्ध्या तासांपूर्वीच मी हे छान स्वच्छ धुवून ठेवलेली होती आणि छान सुकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे सात आठ मिरच्या, तीन कांदे, थोडं कोथिंबीर आणि लसूण घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल गरम झालेला आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडासा जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता लगेच आपण याच्यामध्ये कांदे पण टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर छान असे या कांद्यांना परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर या मिरच्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या कांद्या मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मी इथे एक चम्मच आणखीन थोडासा मीठ टाकत आहे आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. बघू शकता भाजीमधलं पाणी पूर्णपणे छान असं सुकलेलं आहे. धुतल्यानंतर अर्धा तास ठेवा तुम्ही भाजी आणि त्यानंतरच फोडणी घाला, म्हणजे पा भाजीतलं पाणी पूर्णपणे छान असं सुकून जाणार आणि भाजी छान बनणार. बघू शकता आता आपल्याला थोडी थोडी करून भाजी टाकायची आहे, एका वेळेस टाकायची नाही कारण इथे ॲडजस्ट होणार नाही, म्हणून मी इथे थोडी थोडी करून भाजी टाकत आहे आणि त्याला परतत जात आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला थोडी थोडी भाजी टाकून असं छान परतत जायचं आहे. एका वेळेस सर्व भाजी ॲडजस्ट होणार नाही म्हणून मी इथे थोडी थोडीच भाजी टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता या भाजीला सुद्धा आपण छान असं परतून घेऊया. सर्व भाजी टाकून झालेली आहे. छान परतून घ्यायचं आहे, हळूवार परतायचं आहे. आणि आपल्याला ही भाजी मीडियम गॅसवरच फोडणी घालायची आहे. छान असं परतून झाल्यानंतर आता आपल्याला या भाजीला झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे. स्लो ते मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. अधूनमधून चेक करत राहायचं आहे, नाहीतर जळून जाणार. आणि बघू शकता भाजी छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे आणि छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण गॅस बंद केलेली आहे आणि बघू शकता आपली हिरव्या माठाची भाजी एकदम रेडी झालेली आहे. शरीरासाठी खूप पोष्टिक असते आणि या पद्धतीने बनवा, ही भाजी खूपच चविष्ट लागते आणि छान अशी मोकळी मोकळी भाजी बनते. बघू शकता या प्रकारे.
खूपच चविष्ट लागते ही हिरव्या माठाची भाजी, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.